नमस्कार शेतकरी बांधवांनो, जानेवारी महिना सुरू झालाय. शेतात पीक एकदम हिरवंगार दिसतंय. कांद्याची साईज पण डोळ्यांना चांगली दिसतीये, पण मनात कुठेतरी एक धाकधूक आहे, बरोबर ना? कांदा हातात घेतला की एकदम हलका लागतोय, वजन भरेल की नाही ही चिंता आतून खात असेल. पण काळजी करू नका, आज हीच चिंता आपण मुळापासून उपटून काढणार आहोत. मला माहितीये ही गोष्ट फक्त तुमची नाही. या काळात बहुतेक शेतकऱ्यांच्या मनात हाच प्रश्न असतो. दिवस रात्र घाम गाळून पीक मोठं होतं, पण जर त्याला वजनच नसेल तर त्या कष्टाचं सोनं कसं होणार? चला, आज याच समस्येच्या थेट मुळाशी जाऊया. आज आपण जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात होणाऱ्या त्या पाच मोठ्या चुकांबद्दल बोलणार आहोत, ज्या आपल्या नकळतपणे उत्पन्नाला मोठा फटका देतात. पण एक गोष्ट नक्की, आज जर या चुका नीट समजून घेतल्या तर कांद्याचं वजन वाढल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री बाळगा. चला तर मग सुरू करूया. सगळ्यात पहिली आणि खरं सांगायचं तर सर्वात जास्त होणारी चूक म्हणजे पाणी. आपल्याला वाटतं जमीन ओली आहे म्हणजे सगळं ठीक आहे, पण नाही. जानेवारी फेब्रुवारीची थंडी आणि कांद्याची गरज यांचं गणित थोडं वेगळं आहे. तेच आधी समजून घेऊया. आता हे बघा, पाणी जास्त झालं की कांदा वरून मोठा दिसतो, पण तो आतून नुसता पाण्याने फुगलेला आणि पोकळ असतो. त्याची मुळं गुदमरतात. आणि याच्या उलट पाणी कमी झालं तर कांदा घट्ट होतो, पण त्याची साईजच वाढत नाही. म्हणजे दोन्हीकडून नुकसान आपलंच आहे. अनेकदा काय होतं, जमीन वरून ओली दिसते, पण जिथे मुळं काम करतात तिथे ती कोरडी असते. आणि लक्षात ठेवा, या थंडीच्या दिवसात दिलेलं जास्त पाणी पिकाला शॉक देतं, ज्यामुळे वाढ जागेवरच थांबते. मग पाणी योग्य आहे की नाही हे कसं ओळखायचं? यासाठी कुठल्याही मशीनची गरज नाही. ह्या तीन साध्या सोप्या चाचण्या आहेत. पहिली, थोडी खोल माती घेऊन मूठ वळून बघा. दुसरी, शेतात चालताना पाय किती रुततोय ते तपासा. आणि तिसरी, आठवड्यातून एकदा एखादा कांदा उपटून त्याचे थर तपासा. या चाचण्या तुम्हाला तुमच्या शेताचा खरा रिपोर्ट देतील. आणि हो, पाणी शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळीच द्या. हे एक वाक्य मनात अगदी कोरून ठेवा. कांद्याचं वजन पाण्याने फक्त फुगतं, पण योग्य संतुलनाने ते घट्ट होतं आणि तेच आपल्याला पाहिजे. पाणी हे औषध आहे, त्याचा डोस योग्यच हवा. चला, आता येऊया दुसऱ्या मोठ्या चुकीकडे. ती म्हणजे खत देण्याची वेळ. जानेवारी फेब्रुवारी म्हणजे कांद्याची मान तयार होऊन वजन भरण्याचा काळ आहे. या काळात चुकीचं खत देणं म्हणजे आपणच आपल्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखं आहे. बघा, आपली सवय काय, जानेवारी संपत आला की एक शेवटचा मोठा डोस देऊन टाकायचा. पण इथेच तर सगळा खेळ चुकतो. यावेळेला दिलेलं अतिरिक्त नत्र कांद्याला फक्त फुगवतं, त्याचं वजन नाही वाढवत. खरं तर या काळात पिकाला पोटॅश आणि सल्फरची जास्त गरज असते. त्यानेच वजन, साईज, तिखटपणा आणि टिकवण क्षमता वाढते. खत तर दिलं पण वजन नाही वाढलं, याचं मुख्य कारण ही चुकीची वेळच आहे.
मग खताची वेळ बरोबर आहे की नाही हे कसं ओळखायचं? हे पण सोप्पं आहे. खत देण्याआधी जमिनीत ओलावा आहे का ते नक्की बघा. खत दिल्यानंतर लगेच घाई करू नका. किमान दहा ते बारा दिवस थांबा आणि पीक काय प्रतिसाद देतंय ते बघा. पानं सुधारली पण वजन वाटत नाहीये, याचा अर्थ वेळ चुकली. आणि सगळ्यात खात्रीशीर उपाय, एखादा कांदा कापून आतले थर बघा, ते घट्ट आहेत की पोकळ. तुम्हाला तुमचं उत्तर तिथेच मिळून जाईल. आपली तिसरी चूक म्हणजे आपलं पीक आपल्याशी रोज बोलत असतं, पण आपण त्याचा ऐकतच नाही. कांद्याची पानं म्हणजे गाडीच्या मीटरसारखी आहेत. ती काय सांगतात ते समजून घेतलं तरच गाडी व्यवस्थित चालेल, नाहीतर अपघात ठरलेलाच आहे. आपण काय करतो, फक्त पानं हिरवीगार आहेत की नाही एवढंच बघतो. पण फक्त हिरवा रंग म्हणजे चांगली वाढ नव्हे. या काळात पानांच्या लांबीपेक्षा त्यांची जाडी आणि ताकद जास्त महत्वाची आहे. पानं जर जाड होत असतील तर समजावं की वजन तयार होतंय. पण ती फक्त लांबच वाढत असतील तर सगळी ऊर्जा पानांमध्येच वाया जाते, कांद्यापर्यंत पोचतच नाहीये. ही स्लाइड म्हणजे तुमच्यासाठी जणू डॉक्टरची चिठ्ठीच आहे. पानं जास्तच गडद हिरवी दिसली तर खुश होऊ नका, याचा अर्थ नत्र जास्त झालंय, ते लगेच थांबवा. पानं पिवळी पडत असतील तर खत देण्याची घाई करू नका, आधी पाण्याचं नियोजन तपासा. हा तक्ता तुम्हाला प्रत्येक वेळी योग्य निर्णय घ्यायला खूप मदत करेल. आपली चौथी चूक ही जमिनीच्या खाली दडलेली आहे. आपण वरून पानं आणि कांदा बघतो, पण पिकाचं खरं इंजन, जिथून सगळी ताकद येते, ती म्हणजे मुळं आणि जमीन. आणि आपलं तिकडेच पूर्ण दुर्लक्ष होतं आणि तिथेच वजनाचं सगळं गणित बिघडतं. माझी एक विनंती आहे, आठवड्यातून एकदा तरी एक कांदा उपटून त्याची मुळं नक्की तपासा. निरोगी मुळं पांढरी शुभ्र, केसांसारखी दाट असतात आणि मातीला घट्ट धरून ठेवतात. या उलट कमजोर मुळं तपकिरी पडलेली, विरळ असतात आणि माती लगेच सोडून देतात. जर मुळंच चांगली नसतील तर तुम्ही वरून कितीही टॉनिक द्या, कितीही खत द्या, ते पिकापर्यंत पोचणारच नाही आणि वजन वाढणारच नाही. आणि आता शेवटची पाचवी चूक, जी आपल्याला डोळ्यांना दिसत नाही पण तीच सगळ्यात जास्त नुकसान करते, ती म्हणजे या काळात पिकावर येणाऱ्या अदृश्य ताणाकडे दुर्लक्ष करणे.
बघा, जानेवारी फेब्रुवारीमध्ये दिवसा गरम आणि रात्री खूप थंडी असते. तापमानातला हा मोठा फरक पिकासाठी एक ताण असतो. त्यातच आपण फवारणी आणि पाणी एका पाठोपाठ देतो किंवा एकाच आठवड्यात खत, पाणी, फवारणी सगळे बदल करतो. या सगळ्या गोष्टींमुळे पीक प्रचंड तणावाखाली येतं आणि एकदा पीक तणावाखाली गेलं की ते स्वतःला वाचवण्यासाठी ऊर्जा खर्च करतं, वजन वाढवण्यात नाही. त्यामुळे त्याला सावरायला वेळ देणं खूप गरजेचं आहे.
तर ह्या सगळ्या चुका पाहिल्यावर एक गोष्ट तुमच्या लक्षात आली असेल. दोष बियाण्याचा नाही, दोष नशिबाचा नाही, दोष आहे आपल्या व्यवस्थापनातील छोट्या छोट्या निर्णयात. आणि हेच निर्णय आपलं अंतिम उत्पन्न ठरवतात. या चुकांमुळे किती नुकसान होऊ शकतं हे आकडे बघा.
फक्त पाणी चुकलं तरी पंधरा टक्के उत्पन्न घटतं. खताची वेळ चुकली की वीस टक्के आणि ताणाकडे दुर्लक्ष केलं तर तब्बल तीस टक्क्यांपर्यंत नुकसान होऊ शकतं. विचार करा, या चुका किती गंभीर आहेत. आणि या सगळ्या चुका जर एकत्र झाल्या तर आपल्या हातात येणारं उत्पन्न आणि येऊ शकणारं उत्पन्न यात तब्बल चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त फरक पडू शकतो. आपलं कष्ट तेवढंच, पण फक्त निर्णय चुकल्यामुळे एवढं मोठं नुकसान आपल्याला परवडणारं नाही. म्हणून जाता जाता एक गुरुमंत्र लक्षात ठेवा. कांद्याचं वजन वाढवण्यासाठी शेतात जाऊन नुसतं काम करण्यापेक्षा शांतपणे पिकाचं निरीक्षण जास्त करा. तुमचं पीक स्वतःच सांगेल की त्याला काय हवंय आणि काय नकोय. तुमच्या सोयीसाठी आपण आत्तापर्यंत ज्या गोष्टी बोललो त्या सगळ्यांची एक सोपी मास्टर चेकलिस्ट बनवली आहे. ही तुम्ही थेट तुमच्या शेतात वापरू शकता. या चेकलिस्टच्या पहिल्या भागात पाणी आणि खताबद्दलचे मुद्दे आहेत. पाणी देण्याआधी माती तपासा, ती चिकट नको. फेब्रुवारीत पाण्याचा गॅप वाढवा. खतामध्ये नत्र कमी आणि पालाश सल्फरवर भर द्या. आणि हो, फेब्रुवारीत शक्यतो नवीन खत देणं टाळाच. आणि हा आहे दुसरा भाग. यात पानं, मुळं आणि ताणाबद्दलचे मुद्दे आहेत. पानांचा फक्त रंग नाही तर जाडीही तपासा. आठवड्यातून एकदा मुळं उपटून बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पिकाला कोणताही शॉक बसणार नाही आणि एकाच वेळी अनेक बदल करणार नाही याची काळजी घ्या. ही चेकलिस्ट तुम्हाला योग्य नियंत्रणात ठेवील.
शेवटी एकच सांगते, तुम्ही शेतात जो घाम गाळता, जे कष्ट करता ते वाया जाऊ देऊ नका. तुमची मेहनत खूप मोलाची आहे. त्याला फक्त योग्य निरीक्षणाची आणि योग्य निर्णयांची जोड द्या. मग बघा कांद्याला वजन कसं भरभरून येतं. लक्षात ठेवा, कमी खर्चात आणि जास्त नियंत्रणानेच भरघोस उत्पन्न शक्य आहे. असा प्रॅक्टिकल शेती कंटेंट जर तुम्हाला हवा असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांसोबत शेअर करा. आणि हो, कमेंटमध्ये तुमचा अनुभव आमच्यासोबत नक्की वाटा. Tech Samjun Gha.